नमस्कार. Ankita walavalkr सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहेत. नुकतीच तिने तिच्या लागावी कोकणातलं लग्नगाठ बांधली आहेत. प्रसिद्ध संगीतकार कुणाल भगत याच्याशी ती विवाहबद्ध झाली आहेत. त्यांच्या रिसॉर्टमध्येच त्यांचा विवाह सोहळा पार पडला. अतिशय शाही पद्धतीने हा सोहळा पार पडला. अंकिताने तिच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसमोर शेअर केले आहेत. त्यातील एक व्हिडिओ सध्या चाहत्यांचा चर्चेचा विषय ठरला आहे. तो व्हिडिओ आहे अंकिताचं नाव बदलण्याचा. अंकिताने प्रीवेडिंगपासून ते लग्नापर्यंत वेगवेगळ्या थीम्स फॉलो करण्यात आल्या होत्या. त्यांच्या लग्नाची सर्वत्र चर्चा आहेत. अतिशय सुंदर पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला. आता या लग्नामधला एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात लग्नानंतरचा नववधूंचं नाव बदलण्याचा विधी सुरू आहे. या व्हिडिओमध्ये कुणाल अंकिताच्या कानात तिचं नाव सांगतोय, त्यानंतर ती हसते. त्यानंतर त्यांचे तिचं नाव काय ठेवलं याची सगळ्यांना उत्सुकता होती. व्हायरल व्हिडिओमध्ये अंकिता आणि कुणाल दिसतायत. तो अंकिताला तिचं नवीन नाव सांगतो आणि अंकिता खुश होते. नवीन नाव काय ठेवलं हे विचारतात. ती म्हणते की नाव ठेवण्यासारखे नाहीच आहे, त्यामुळे माझं नाव अंकिताच ठेवलं आहे. तिच्या लग्नाचे व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. अंकिताने सोळा फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली आहे. त्यानंतर आता अंकिताचं सासर आणि सासर संसार पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. नेटकरी देखील तिच्या पुढच्या ब्लॉगची आतुरतेने वाट पाहत आहेत. आपण देखील व्हिडिओला छानशी कमेंट करून अशाच प्रकारच्या रंजक माहितींसाठी चॅनल.